की ज्या प्रमाणात तुमचे वीज दर वाढत आहेत त्याप्रमाणे तुमच्या सुविधा वाढत नाहीत. म्हणजे अनेक वर्ष, तीस तीस वर्ष जे पोल आहेत ते गंजलेले आहेत
अधीक्षक पेन, अधीक्षक
अंदाजे भरमसाठ
आणि
अभियंता पेण.
बिल द्यायचं, हे करायचं.
हा पाच पाच वर्ष मागण्या करून, पेपरमध्ये बातम्या येऊन तरी देखील तुम्ही कोणतीही सुधारणा करत नाही.
हो.
आणि अत्याधुनिक अ, तंत्रज्ञानाचा आता तुम्ही उपयोग करायला पाहिजे.
नाही, यांचं उपअभियंता आणि अधीक्षक अभियंता.
कर्जत महावितरण विरोधातील मुक मोर्चास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुसळधार पावसातही हजारो नागरिकांची लक्षणीय उपस्थिती. कर्जत तालुक्यातील मागील दोन वर्षांपासून ग्रामीण भागासह शहरी भागातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने व क्षुल्लक कारणावरून अनेक वेळा लाईट जात असल्याने कर्जत महावितरणाच्या भोंगळ कारभाराबाबत ॲडव्होकेट कैलास मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कर्जत शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असा भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कर्जत तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील महिला, तरुण, वयोवृद्ध तसेच विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे नेते मंडळी आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवून मूक मोर्चाद्वारे महावितरणाच्या भोंगळ कारभाराविरोधात आपला रोष दाखवून दिल्याने महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी या ऐतिहासिक मूक मोर्चाची दखल घेऊन निवेदन स्वीकारले. सदर मूक मोर्चा प्रसंगी मुसळधार पाऊस असूनही अत्यंत शांततेत मोर्चा पार पडला. महिलांच्या शिष्टमंडळाच्या हस्ते मूक मोर्चाचे निवेदन कर्जत महावितरणचे उपविभागीय अभियंता प्रकाश देवके व पेण येथून मोर्चास सामोरे जाण्यासाठी आलेले महावितरणचे अधीक्षक अभियंता आर बी माने यांना निवेदन देण्यात आले. मूक मोर्चाच्या निवेदनात वीज पुरवठ्याबाबत तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरी भागातील अनेक समस्या मांडण्यात आल्या असून सदर समस्यांबाबत लवकरात लवकर तोडगा काढून योग्य सुधारणा करण्याचे आश्वासन उपविभागीय अभियंता प्रकाश देवके व अधीक्षक अभियंता आर बी माने यांनी दिले. निवेदनात नमूद केलेल्या समस्यांचे निराकरण आजपासून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत केले गेले नाही तर संपूर्ण कर्जत तालुक्यातील नागरिक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून साखळी उपोषणाचे आंदोलन सुरू करतील. त्यासोबतच जोपर्यंत वीज ग्राहकांना महावितरण सुरळीत सेवा देणार नाही तोपर्यंत संपूर्ण कर्जत तालुक्यातील वीज ग्राहक bill no service no bill भरणार नाही. त्यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामास परिस्थितीस महावितरण जबाबदार राहील. त्यानंतरही सुधारणा झाली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी यापेक्षाही मोठे आंदोलन उभारले जाईल, असे आवाहन ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केले. यावेळी वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने ॲडव्होकेट कैलास मोरे आणि प्रवीण गांगल यांनी उपस्थितांचे आभार मानत राष्ट्रगीताने मोर्चाचा समारोप केला.
गेल्या दोन तीन वर्षांपासून महावितरणाच्या कारभाराबद्दल कर्जत तालुक्यातील सर्व गाव खेड्यामध्ये शहरामध्ये लोकांचा प्रचंड रोष आहे. पाच दहा मिनिटासाठी लाईट जाते ही गोष्ट समजू शकतो, परंतु ऐन गरमीमध्ये सुद्धा पाच पाच सहा सहा तास लाईट जाते. कुठल्याही प्रकारचं त्याला कारण नाही, मनमानी कारभार आहे. तिथे गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित उत्तर दिली जात नाहीये. पंधरा वीस वर्षापूर्वी जे पोल, ज्या तारा टाकलेल्या आहेत, जे डीपी ट्रान्सफॉर्मर टाकलेले आहेत त्याच्यात बदल केलेला नाहीये. आपल्याकडे चार इन्कमरची गरज असताना दोन इन्कमरवर आपला काम चालतोय. अनेक फीडर आपले मोठ्या अंतरावर आहेत, ते कमी अंतरावर असल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या सर्व तांत्रिक मुद्द्यांचा, कर्जतल्या सर्व समस्यांचा विचार करून आज आम्ही ते निवेदन देण्यासाठी हा मूक मोर्चा आयोजित केलेला. असल्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने खेडोपाड्यातून लोक आज आली आणि आज यशस्वी मोर्चा केलेला आहे. आज आम्ही एम एस सी बी ला महावितरणाला निवेदन दिलेलं आहे की आजपासून एकतीस जुलै पर्यंत जर तुमच्या कारभारामध्ये बदल झाला नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषणच करणार आहेत. अन्यथा पंधरा ऑगस्टला आमची भूमिका असणार आहे. जर तुम्ही सेवा देणार नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारचं बिल भरणार नाहीये. आणि अशा प्रकारच्या या भूमिकेला कर्जत तालुक्याच्या सर्व नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आज अशा प्रकारचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्या जेव्हापासून नो सर्व्हिस नो बिल ही मुवमेंट सुरू झाली तेव्हापासून आठ दहा आठ ते दहा दिवसामध्ये लाईट गेलेली नाहीये. याचा अर्थ काय माहितीये का? तुमच्या कुठल्याही इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटचा काही प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम तुमच्या मानसिकतेचा आहे. ज्या प्रकारे आठ दिवसामध्ये बदल झालेला आहे तो बदल याच्या पुढे सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी ठेवला पाहिजे. आणि हा बदल जर करून घ्यायचा असेल तर नागरिकांचा अशा प्रकारचा दबाव असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आजच्या मोर्चाची सर्वात जमेची बाजू अशी आहे की आजचा मोर्चा अराजकीय होता. कुठल्याही राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. ही जी जनता आलेली आहे पूर्णपणे अराजकीय लोक आहेत. सर्वसामान्य जनतेने आजच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन आजचा मोर्चा हा यशस्वी केलेला आहे.
त्यामुळे तेरा आणि सोळा तारखेला खूप वा वारा झाला होता. जवळजवळ दीडशे पोल पडले होते. ते आपण पॉवर रिस्टोअर करायला एक त्याला एक पाच सहा दिवस गेले. त्याच्यानंतर एक दहा बारा दिवसानंतर परत पावसाळा झाला. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या ह्याच्यात थोडंसं ट्रिपिंग वगैरे होतं. म्हणजे आपल्याकडे तेवढ्या प्रमाणात म्हणजे सप्लाय जाण्याचं प्रमाण म्हणजे त्याच्यामुळे थोडं वाढलं होतं. आत्ताच्या घडीला आपण चांगलं काम केलेलं आहे. ट्री कटिंग खूप चांगलं झालेलं आहे. सप्लाय आता बघा तुम्ही एक मै आठवडाभर सप्लाय रिस्टोअर चांगला आहे. जो ट्रिपिंग येतं ते काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे होतं. आणि ते काम करण्यासाठी आपल्याला बंद घेणं वगैरे आणि जे काय झालं होतं ते झाडं वगैरे पडल्यामुळेच बंद झालं होतं. म्हणजे आपल्याकडून काय आपण जे काम केलेलं आहे ते ट्री कटिंग आणि हे खूप चांगलं काम केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून काय काय करता येईल, आता तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. एक आपला स्विचिंगसाठी आपल्याला एक फीडर काढायचा आहे, एक सिरशेचा आपण स्विचिंग आपण प्रपोज करणार आहे, तर ते ऑलरेडी आपण आर डी एस एस स्कीममध्ये केलेलं आहे. व इवन आपल्या ह्याच्यासाठी इन्कमरसाठी पण आपण एक आर डी एस एस स्कीममध्ये इन्कमर प्रपोज केलेला आहे. तर ही कामं आता एक सहा महिने किंवा वर्षभरात ही कामं होतील आपली. तर इथला जो मेन प्रॉब्लेम आहे तो कायमस्वरूपी सॉल्व्ह होऊन जाईल. आपल्याकडे ऑलरेडी लोडेड झालं होतं आपलं हे सबस्टेशन, तर आपण तिथे एक पंचवीसचा ट्रान्सफॉर्मर लावून आपण लोड वाढवलेला आहे इथला कर्जतचा. म्हणजे इथपर्यंत कामं झालेली आहेत. तिथे पंचवीस एम व्ही एचा आपण ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे.